नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे आणि ही बातमी अत्यंत दिलासादायक बातमी आणि आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण असल्यामुळे स्पष्टीकरण करत आहोत. तर चला पाहूया आजची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. आनंदाची गोड बातमी, सरकारने घेतला मोठा निर्णय. आताच्या क्षणाची मोठी बातमी, मोठा ऐतिहासिक निर्णय. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, बातमीच्या संदर्भात शासनाने घेतला मोठा निर्णय. शासनाने काय निर्णय घेतला, कोणासाठी हा निर्णय घेतला, या निर्णयात कोणत्या बाबी स्पष्ट केल्या आहेत, या निर्णयाचा फायदा कोणाला होणार आहे, त्याचबरोबर या निर्णयाचा कोणाला तोटा होणार आहे हे तुम्हीच ठरवा. तर चला पाहूया एक ऐतिहासिक सरकारच्या निर्णयाचे संदर्भातील महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करा आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, आपल्यासाठी या खास बातमीचे आपण महाराष्ट्राच्या इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा म्हणावा अशी घटना पाहतो आहे. मराठा समाजातील गेली अनेक वर्ष आरक्षण आणि न्याय हक्कासाठी संघर्ष सुरू आहे. या संघर्षाची दखल घेत सरकारने मुंबईला जाण्याआधीच मोठा निर्णय घेतला आहे. हा निर्णय केवळ घोषणा नाही तर समाजाच्या भविष्याचे जोडलेले पाऊल आहे. त्यामुळे आजच्या या बातमीमुळे संपूर्ण मराठा समाजामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले दिसून येते आणि गेल्या काही वर्षापासून मराठा समाजासाठी आरक्षणाचा मुद्दा सतत गाजत आहे. न्यायालयीन लढा, आंदोलने, उपोषणे, अनेक वेळा सरकारवर दबाव आणण्याचा प्रयत्न समाजाने केला. विद्यार्थ्यांच्या शिक्षणा शिक्षणात संधी, नोकरीमध्ये प्राधान्य आणि शेतकऱ्यांना दिलासा या अपेक्षाने हजारो कुटुंबांनी लढा दिला. या सगळ्या पार्श्वभूमीवर सरकारने घेतलेला हा निर्णय खूप मोठा आहे, कारण आता शैक्षणिक क्षेत्रात मराठा समाजाला विशेष प्राधान्य दिले जाणार आहे आणि समाजाच्या निर्णयानुसार विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, फी माफी, वसतिगृहात सुविधा मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. यामुळे ग्रामीण भागात वंचित राहिलेल्या विद्यार्थ्यांचा आर्थिक अडचणीमुळे शिक्षण घेऊ शकत नव्हते, त्यांना नवीन दारे उघडल्या उघडणार गेले आहेत आणि नोकरी क्षेत्रात ठराविक टक्केवारी राखून ठेवली जाणार असून तरुणांसाठी नोकरीसाठी प्राधान्य मिळणार आहे. हे तरुण सर्व आत्मविश्वास देणारे ठरेल, म्हणजे या तरुणांना हा निर्णय एक आत्मविश्वास ठरेल. शेतकऱ्यासाठी हा निर्णय तितकाच महत्त्वाचा आहे. सरकारने व्याजमुक्त कर्ज योजना आणि कर्जमाफीचा निर्णय घेतला असून शेतकऱ्यांना सुद्धा दिलासा मिळाला आहे. पिकाचे नुकसान, बाजारभावाचा ताण आणि कर्जाचा बोजा अशा अनेक अडचणीत ग्रस्त असलेल्या शेतकरी बांधवांसाठी खरोखरच ही आनंदाची बातमी आहे. या निर्णयामुळे शेतकरी वर्गात नवसंजीवनी मिळाली आहे असा विश्वास समाजाने व्यक्त केला आहे. हा निर्णय जाहीर होताच मराठा समाजात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. अनेक ठिकाणी फटाके फोडून, मिठाई वाटून, जल्लोष करून आनंद साजरा करण्यात आला. तरुणांनी सोशल मीडियावर सरकारचे स्वागत केले आणि समाजातील नेते, महिला आणि शेतकरी संघटनाने या निर्णयाचे स्वागत केले असून हा ऐतिहासिक निर्णय असे म्हटले आहे. तज्ञांच्या मते किंवा तज्ञांनी असे म्हटले आहे की या निर्णयामुळे समाजात सकारात्मक बदल घडेल. शैक्षणिक तज्ञ म्हणतात की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मोठा फायदा होणार आहे. शेतकरी संघटनेने मान्य केले आहे की कर्जमाफीमुळे शेतकऱ्याच्या आत्महत्येमध्ये घट होईल. सामाजिक कार्यकर्त्याचे मत आहे यामुळे समाजात मुख्य प्रवाहात अधिक लोक येतील आणि राजकीय वर्तुळात या निर्णयाचे समीकरण पाहिले जात आहे. सरकारने मुंबई दौऱ्याआधीच हा निर्णय घेऊन मोठा डाव टाकला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमी लक्षात घेऊन हा निर्णय घेतला आहे असावा असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. मात्र राजकारणात काही असो, समाजाच्या हितासाठी घेतलेला निर्णय महत्त्वाचा ठरतो आणि यावेळी सरकारने तोच निर्णय घेतला असा प्रश्न आता प्रश्न पुढे काय, तर सरकारने हा निर्णय प्रत्यक्ष अंमलात कसा आणणार, योजना केव्हापासून सुरू होईल होतील, विद्यार्थ्यांना आणि शेतकऱ्यांना यांचा नेमका लाभ कधी मिळेल, याबाबत सरकारने लवकरच वेळापत्रक जाहीर करेल असे संकेत दिले. अंमलबजावणी योग्य पद्धतीने झाली नाही तर समाजाचा विश्वास पुन्हा सरकारवरचा उडेल किंवा बसेल आणि त्यामुळे मंडळीकडून हा निर्णय मराठा समाजासाठी ऐतिहासिक ठरला यात शंका नाही. आरक्षणाचा लढा, न्यायासाठी झुंज, संघर्षासाठी अखेर दिशा मिळण्याचा आनंद सर्वत्र पसरला आहे. तर सरकारने घेतलेले पाऊल फक्त निर्णयापुरते मर्यादित न राहता त्याची अंमलबजावणी झाली तर समाजाच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने बदल घडेल. म्हणूनच आपण सर्वांनी या निर्णयाचे स्वागत करावे आणि त्याची योग्य अंमलबजावणीसाठी प्रयत्नशील राहावे. आताची बातमी केवळ आनंदाची नाही तर समाजाच्या भविष्यासाठी आशेचे किरण घेऊन आली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने सरकारचे आभार मानले आहेत. करिता Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.